बघा आज आमच्या काय प्रकार आहे माहिती आहे का ह्यो? दादू काय तुझ्या पैसे आज
काय वर्गण तुम्हीच ह्याच्यात काय वर्गण तुम्हीच.
कशात काय सांग ना काय आहे ती?
मला काय माहिती आता?
मग काय नसवाची मध्ये
तुम्हाला प्रश्न विचारलाय.
मला प्रश्न विचारलास का? हे सस्य, हे सस्य काय सस्य ह्याच्यामध्ये काय
हा काय? हा मला काय माहिती आता, तुम्हीच वर्गण.
दाखव बरं, काढ. बाबा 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 बा बघा हे पिल्ले सस्याचे किती आहेत?
चार.
अरे बा, हे बघा फुटं नाही खातेत, चपाती बाजरी आहे का नाही? आणि त्यांचं घर बघा, दाखव तुम्हाला. बघा इकडे घर आहे, हे गेलं खाली इकडे एक, आणि यांचं घर इथं आहे बघा, हे हे घर इथं. किती तरी पिले?
चार.
हम्म, बघ ठेवून हाता खाली एक. सोड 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 सोड. बघा हे पिलू सश्याचं. <laughs> वा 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 वा. हे एक हा, हे एक बघा कसं आहे ते. हे का चार पिले बघितले का? ही मादी आणि इकडे गेला नर तुझ्या. बघा हे नर चालला इकडे हो. हे का ना ताईचं घरी आहे बघा.
ते माझे येणार आहे.
बरं असू दे असू दे असू दे. तुला लेत ना दादू कशाचा बी काय काय पाळलंस?
मग खाऊत राहत तसेच.
हा. हो.